लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. सर्व लाडक्या बहिणी आता खुश झाल्या, कारण की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. साधारणतः आता 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता थेट डेबिटच्या माध्यमातून मे महिन्याचा 11वा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. सोबतच आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अजून एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे, तो म्हणजेच की आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होतच आहे. मात्र त्यासोबत आता लगेचच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तब्बल 40,000 रुपयांचे देखील आता अर्थसहाय्य जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण की आता लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता मोठं पाऊल उचललं असून आता लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासोबत तब्बल आता 40,000 रुपयांची आर्थिक मदत आता देण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने 13 जिल्हे आता या ठिकाणी निवडले असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर 15 जिल्हे आणि त्यानंतर राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होत आहे. आता हे 13 जिल्हे कोणते आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे. यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचा समावेश असू शकतो. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची सूचना दिली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होतच आहे. मात्र 11व्या हप्त्यासाठी देखील आता लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करून घ्यावं लागणार आहे. कारण की आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता लवकरच जमा होत आहे. मात्र आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करून घ्यावं लागणार आहे. कारण की आता हे एक छोटंसं काम केलं तरच लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता आता मिळणार आहे. सोबतच आता 4 बँकांची लिस्ट देखील या ठिकाणी जाहीर झाली असून आता या 4 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होत आहे. जर तुमचं देखील आता या 4 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता आता वाटप करण्यामध्ये येणार आहे, सोबतच आता कोणत्या 4 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होत आहे, त्याचबरोबर आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासोबत लगेचच 40,000 रुपयांच्या लाभासाठी देखील आता लाडक्या बहिणींना काय करावं लागणार आहे, सोबतच आता मे महिन्याचा 11वा हप्ता देखील मिळवण्यासाठी लाडक्या बहिणींना कोणतं एक छोटंसं काम करावं लागणार आहे, सर्व काही अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला देखील आता लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासोबत लगेचच तुम्हाला 40,000 रुपयांचा देखील आता लाभ घ्यायचा असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
तर आता फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या, कारण की आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आणि मोठं पाऊल उचललं असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. आता या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, आता सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या असून आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी आनंदाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता लाडक्या बहिणींसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता अतिशय मोठा निर्णय घेतला असून आता पैसे वाटपाचा फॉर्म्युला देखील आता ठरवण्यामध्ये आलेला आहे. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होत आहे. तर मग आता हे 13 जिल्हे कोणते आहेत ते आपण सर्वात आधी पाहूयात. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या, आता 13 जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 13 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होत आहे. सोबतच आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपये देखील आता मिळणार आहेत आणि 40,000 रुपयांच्या लाभासाठी काय करायचं आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता हे 13 जिल्हे कोणते आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता पहिला जो जिल्हा आहे तो आहे अहिल्यानगर जिल्हा. आता अहिल्यानगर जिल्ह्याचा जर समावेश केला तर या ठिकाणी आता लाडक्या बहिणींना सर्वात आधी मोठा दिलासा मिळणार असून आता अहिल्यानगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती थेट डेबिटच्या माध्यमातून मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होत आहे. दुसरा जिल्हा आहे बीड, तिसरा जिल्हा छत्रपती संभाजीनगर असेल, चौथा जिल्हा आहे बुलढाणा, पाचवा जिल्हा चंद्रपूर, सहावा जिल्हा नागपूर, सातवा जिल्हा वर्धा, त्यानंतर आठवा जिल्हा यवतमाळ आहे, त्यानंतर नववा जिल्हा पुणे, दहावा जिल्हा नाशिक, 11वा जिल्हा धुळे, 12वा जिल्हा जळगाव, त्यानंतर 12वा जिल्हा जळगाव आहे आणि 13वा जिल्हा आता सोलापूर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता पहिल्या टप्प्यामध्ये 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होत आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. आता हे 15 जिल्हे कोणते आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये 13 जिल्हे कोणते आहेत ते आपण आत्ताच पाहिले आहेत. त्यानंतर आता कोणत्या 4 बँकांमध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिली जी महत्त्वाची बँक आहे ती म्हणजेच की आता पोस्ट बँक. जर तुमचं पोस्टामध्ये जर खातं असेल तर तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. ते छोटंसं काम करताच तुमच्या बँक खात्यावरती आता लगेचच मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. कोणतं काम केल्यानंतर मे महिन्याचा 11वा हप्ता मिळणार आहे, त्याचबरोबर कोणतं काम केल्यानंतर 40,000 रुपये देखील मिळणार आहेत. सर्व काही मी पुढे सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की पोस्ट बँक. आता सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता आता पोस्ट बँकेमध्ये जमा होणार आहे. जर तुमचं देखील आता पोस्टामध्ये बँक अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की SBI.
आता SBI बँकेचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता डेबिटच्या माध्यमातून सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता आता SBI बँकेमध्ये देखील जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता SBI बँकेमध्ये सर्वात आधी जमा होणार आहे. जर तुमचं देखील आता या SBI बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला देखील काहीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता तिसरी जी बँक आहे ती म्हणजेच की आता बँक ऑफ महाराष्ट्र. या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आता ज्या लाडक्या बहिणींचा अकाउंट आहे अशा लाडक्या बहिणींना देखील आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. आणि चौथी जी बँक आहे ती म्हणजेच की आता HDFC bank आहे. जर तुमचं आता HDFC बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता तब्बल 40,000 रुपयांच्या लाभासाठी काय करायचं आहे ते देखील सांगत आहे. त्यापूर्वी आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात, कारण की आता हे एक छोटंसं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता कोणतं एक छोटंसं काम करताच लगेचच बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता फक्त लक्षपूर्वक एका राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता महत्त्वाचा निर्णय घेतला असून साधारणतः आता 3000 कोटी रुपयांचा निधी म्हणजेच की आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे, कारण की आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी आता काही महत्त्वाचे कामे करणे आवश्यक आहे. यामध्ये आता महत्त्वाचं काम म्हणजे eKYC करणे. जर तुम्ही eKYC केलेली नसेल तर तात्काळ eKYC करून घ्या, कारण की आता eKYC केली तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुम्ही eKYC केलेली असेल तर तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुम्ही eKYC नसेल केले तर तात्काळ आता eKYC करून घ्या, कारण की आता eKYC केले तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. फक्त आता 2 ते 3 दिवस शिल्लक असल्यामुळे तात्काळ आता तुम्ही CSC सेंटरवरती जाऊन eKYC करून घ्या, कारण की आता eKYC केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता तुमचं जे आधार कार्ड आहे ते देखील आता महत्त्वाचं असणार आहे. आता तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी देखील लिंक करून घेणं आवश्यक आहे. जर लिंक असेल तर काहीच काळजी करू नका, जर लिंक नसेल तर तात्काळ तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. त्याचबरोबर तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही मिस्टेक असेल म्हणजेच की स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते देखील तात्काळ तुम्ही दुरुस्त करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुमचा उत्पन्नाचा दाखला देखील आता नवीन काढून घ्या, कारण की आता 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले असल्यामुळे आता उत्पन्नाचा दाखला देखील तुम्ही नवीन काढून घेऊ शकता. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर eKYC करणे असेल ते देखील आता महत्त्वाचं असणार आहे. तात्काळ eKYC करून घ्या. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचा आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घेणं देखील आता गरजेचं आहे. म्हणजेच की काहीसे छोटेसे काम केले तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता तब्बल 40,000 रुपयांच्या लाभासाठी काय करायचं आहे? आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयांचं अर्थसहाय्य देणार आहे ते देखील आपण सविस्तर पाहूयात. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. राज्य सरकार आता प्रत्येक लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य या ठिकाणी देणार आहे. म्हणजेच की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत राज्य सरकार आता अर्थसहाय्य देणार आहे. जर तुम्हाला देखील आता 40,000 रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर यासाठी आता काय करावं लागणार आहे ते सांगत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. तर आता या ठिकाणी तुम्हाला जर छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर यासाठी आता राज्य सरकार तब्बल 40,000 रुपये आता तुम्हाला देणार आहे. 100% ही रक्कम आता तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र याच्यासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करून घ्यावं लागणार आहे. तर आता तुम्हाला जर छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर यासाठी आता राज्य सरकार तब्बल 40,000 रुपयापर्यंत आता मदत देत आहे. यासाठी तुम्हाला आता ऑनलाईन म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला आता नोंदणी करायची आहे. म्हणजेच की आता तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही जर अर्ज केला की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती आता 40,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य जमा करण्यामध्ये येणार आहे आणि ही रक्कम पुन्हा तुम्हाला वापस करण्याची देखील आता गरज पडणार नाही. जसं आता लाडकी बहीण योजनेचा 1,500 रुपयांचा हप्ता येईल तो तसाच बँकेकडे आता वळवला जाईल. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता तुम्ही जर 40,000 रुपयांचे कर्ज या ठिकाणी घेतले तर ते तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. जसा लाडकी बहीण योजनेचा 1,500 रुपयांचा हप्ता येईल तो बँकेकडे पुन्हा वळवला जाईल. त्याचबरोबर आता काही महत्त्वाच्या सूचना आहेत, लक्षपूर्वक ऐका. आता अर्ज करताना कोणत्या व्यवसायासाठी कर्ज हवे याची पूर्ण तपशील आता तुम्हाला द्यावी लागणार आहे. त्याचबरोबर आता या कर्जाचे मासिक हप्ते आता महिलांना मिळणाऱ्या 1,500 रुपयांच्या रकमेमधून थेट आता बँकेमध्ये भरले जातील. म्हणजेच की ते पुन्हा म्हणजेच की तुम्हाला आता 40,000 रुपये पुन्हा परतफेड करण्याची गरज पडणार नाही. कारण की आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून जसा तुमचा लाडकी बहीण योजनेचा 1,500 रुपयांचा हप्ता येईल तो नंतर बँकेकडे आता वळवला जाईल. त्याचबरोबर आता या योजनेमधून लाभ घेण्यासाठी काही पात्रता आवश्यक असणार आहेत. यामध्ये आता तुमचं वय 21 ते 65 वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता महाराष्ट्राचे नागरिक असणे देखील आवश्यक आहे. त्याचबरोबर वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. त्याचबरोबर ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये कार आहे किंवा कोणी सदस्य शासकीय नोकरीमध्ये आहे त्या लाडक्या बहिणींना आता या योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजेच की आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजना आता केवळ आर्थिक मदतीपूर्वी पुरती मर्यादित राहिलेली नाही. सरकारच्या नव्या निर्णयामुळे महिलांना स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याची आता संधी मिळणार आहे. यामुळे आता राज्यातील अनेक महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात. जर तुम्ही देखील आता योजनेचे लाभार्थी असेल तर तुम्ही देखील आता म्हणजेच की या संधीचा लाभ घेऊ शकता. म्हणजेच की तुम्ही देखील आता तब्बल 40,000 रुपयांचा आता लाभ घेऊ शकता. यासाठी तुम्हाला मुख्य म्हणजेच की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे, म्हणजेच की नोंदणी करायची आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.